नमस्कार, मी सुवर्णा आपले Vrindavan Recipes and Vlogs या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत ते म्हणजे माझं पितळाचं कलेक्शन आणि काही नवीन भांडी आहेत यामध्ये, काही जुनी भांडी आहेत. तर नवीनमध्ये जी भांडी घेतलेली आहेत ती माझ्या मिस्टरांनी आत्ता मला ॲनिव्हर्सरीसाठी गिफ्ट केलेली आहेत. चला तर डिटेलमध्ये पूर्ण व्हिडिओ पाहूया. तर ही मोठी परात आहे, तुम्ही याची साईज पाहू शकता, अगदी छान आणि अगदी जड आहे. तर यामध्ये खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या परात होत्या. तर त्याच्यावरती जे आहे ठसे वगैरे होते, फक्त ठसे होते, तर मध्ये डिझाईन वगैरे नव्हती आणि याला जे गोट आहेत ते देखील नव्हते. तर मी या टाईपमध्ये ही परात घेतलेली आहे का ज्याला गोट आहे, व्यवस्थित आपल्याला ह्याच्यामध्ये कणिक मळता येईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घासताना वगैरे हाताला लागणार नाही. तर तुम्ही परात पाहू शकता, अगदी सुंदर अशी ही परात आहे आणि साईज देखील खूप मोठी आहे आणि जडही आहे. आता आपण ही जी छोटी परात पाहतोय ही त्याच पद्धतीमध्ये आहे जी मी तुम्हाला आधी दाखवली, फक्त यावरती डिझाईन जी आहे फ्लावरची ती वेगळी आहे आणि साईज छोटी आहे आणि हेवी देखील तेवढीच आहे. तर ही आहे पंधरा नंबरची आणि ती जी तुम्हाला मी अगोदर दाखवली ती अठरा नंबरची होती. तर या दोन साईज मी घेतलेल्या आहेत. तर यानंतर हा आहे अगदी छान असा हंडीचा सेट. तर हा तीन हंड्यांचा सेट आहे, तुम्ही पाहताय. त्यानंतर यावरती या पद्धतीचं झाकण आहे, लीड आहे आणि याला आतून कलई वगैरे केलेली आहे. तर ही छोटी आहे हंडी. यानंतर यापेक्षा थोडीशी मोठी साईज येते, ही तुम्ही पाहू शकता. आणि तीन नंबरची हंडी जी आहे ती अजून मोठी आहे आणि प्रत्येक हंडीला आतमधून कलई केलेली आहे. तर या हंडीची प्राइस तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, चार हजार नव्याण्णव रुपये ही एका हंडीची प्राइस आहे. त्यानंतर दोन नंबरची हंडी जी आपण पाहिलेली आहे याची प्राइस आहे चौतीसशे वीस रुपये. तर ही दोन नंबरची हंडी आहे.
आणि सगळ्यात छोटी हंडी जी आहे ही तीन नंबरची हंडी आहे. तर यावरती प्राइस जी आहे ती दिलेली नाही आहे, तुम्ही पाहू शकता. मला हा संपूर्ण सेट जो आहे तो आठ हजार रुपयाला पडलेला आहे. तर तुम्हाला हा सेट कसा वाटला मला नक्की सांगा. पाहूया पुढची हंडी. तर ही आहे पुढची हंडी जी त्या तीनही हंड्यांपेक्षा मोठी आहे. हे त्याच्यावरचं झाकण आहे. त्यानंतर या हंडीचा शेप तुम्ही पाहू शकता, आकार अगदी वेगळा असा आकार आहे. त्याचबरोबर याला पकडायला या ठिकाणी कड्या दिलेल्या आहेत. तर बहुतेक जण याला कान देखील म्हणतात. आणि या हंडीला देखील आतमधून कलई केलेली आहे. तर आपल्याला वरतून एक्स्ट्रा कलई करायची आवश्यकता नाही. पूर्ण भांड्यांना कलई जी आहे ती केलेली आहे. आणि या हंडीची प्राइस आहे नऊ हजार रुपये. तुम्ही पाहताय. तर या झाल्या माझ्या चार हंड्या. त्यानंतर आपण आता नेक्स्ट पाहूया लगन. तर लगन म्हणजे अगदी वेगळ्या पद्धतीचा शेप असतो त्या हंडीला. तर हे आहे लगन. एक प्रकारचं पातीलच आहे, परंतु थोडंसं हाईटला कमी असतं. आणि हे तुम्ही पाहताय तीन नंबरचं आहे, जे सर्वात मोठं होतं ते मी घेतलेलं आहे. यावरती देखील एक छोटं होतं आणि आणखीन एक छोटं होतं, पण ही साईज मला अगदी योग्य अशी वाटलेली आहे, त्यामुळे मी ही साईज घेतलेली होती. आणि याला देखील आतमधून कलई जी आहे ती केलेली आहे. तुम्ही याची प्राइस पाहू शकता पाच हजार रुपये. त्याचबरोबर यावरती झाकण जे आहे ते मी सेपरेट घेतलेलं आहे, यावरती झाकण येत नव्हतं. तर हे झाकण तुम्ही पाहताय, हे झाकण पाहू शकता तुम्ही. अगदी सुंदर अशी डिश आहे, एक प्रकारचं ताटच आहे आणि जड देखील तितकंच आहे. तर या ताटाची प्राइस आहे अकराशे पंच्याहत्तर रुपये. आणि यावरती डिझाईन तुम्ही पाहताय, अगदी छान अशी कोरीव नक्षीकाम यावरती करण्यात आलेलं आहे. अगदी सुंदर अशी ही थाळी जी आहे ती दिसती आहे. बॅक साईडला तुम्ही पाहू शकता संपूर्ण प्लेन आहे.
पुढचं भांडं मी तुम्हाला दाखवते ते म्हणजे सॉस पॅन. तर हे सॉस पॅन आहे आणि आपण हे चहाचं भांडं देखील म्हणू शकतो याला. याला देखील आतमधून कलई जी आहे ती केलेली आहे. अगदी छान आणि हेवी आहे. त्याचबरोबर मी चहाची गाळणी देखील पितळामध्येच घेतलेली आहे. तर हे देखील प्युअर पितळ आहे असं सांगूनच आम्ही घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता जाळी देखील खूप छान आहे. तर लवकरच मी तुम्हाला यामध्ये चहा देखील बनवून दाखवल. पुढे आपण पाहतोय तर ही आहे कढई आणि याला मी कान किंवा हँडल जे आहेत ते घेतलेले नाही. त्यामागचं रिझन असं का ती अगदी विचित्र असं दिसत होतं, म्हणजे हे मटेरियल आणि हँडलचं मटेरियल वेगळं दिसत होतं. आणि तुम्ही पाहू शकता याला देखील आतमधून कलई जी आहे ती केलेली आहे आणि अगदी जड अशी ही कढई आहे. आणि या कढईची प्राइस आहे चौतीसशे रुपये. तर अगदी सुंदर असे भांडे आहेत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर पुढे आपण पाहतो आहे ते म्हणजे तवा. तर अगदी सुंदर असा हा तवा आहे, तुम्ही पाहू शकता. आणि याची थिकनेस देखील तुम्ही पाहू शकता. खूप जाड असा हा हेवी तवा आहे आणि वजनाला देखील भरपूर आहे. साधारण दोन किलो अडीच किलो इतका हा तवा आहे आणि याची प्राइस आहे छत्तीसशे रुपये आणि हा विथ हँडल आहे. तर तुम्ही पाहू शकता याची फिनिशिंग किती सुंदर आहे. आता इथून पुढे तुम्ही माझ्या बऱ्याचशा कुकिंग ब्लॉगमध्ये हेच भांडे पाहणार आहात. त्यानंतर आपण आणलेला आहे तो म्हणजे खलबत्ता आणि अगदी जड असा हा खलबत्ता आहे, खूप हेवी आहे. दिसायला अगदी छोटूसा दिसतो परंतु वजनाने खूप जास्त आहे. तर मी तुम्हाला जवळून दाखवते. अगदी जाड असा हा खलबत्ता आहे, तुम्ही पाहू शकता. तर हा अगदी वजनदार असा आहे. तर याची प्राइस आहे बत्तीसशे रुपये.
तर ज्यावेळेस आपण चहा बनवणार आहोत त्यावेळेस आलं जे आहे ते आपण यातच ठेचणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता अगदी छान असे हे माझे पितळाचे भांडे जे आहेत ते दिसत आहेत. तर हा आहे मसाल्याचा डब्बा आणि हा तुम्ही अगोदर देखील खूप साऱ्या ब्लॉगमध्ये पाहिलाच आहे. त्यानंतर हे आहेत दोन छोटे छोटे पातेले, तर एक मोठा आहे एक थोडं छोटा आहे आणि याला कलई जी आहे ती करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही हे काशाचे भांडे आहेत जे तुम्ही माझ्या अगोदरच्या व्लॉगमध्ये पाहिलेले आहे. तर या ठिकाणी या वाट्या आहेत, डिशा आहेत, ग्लास आहेत, त्याचसोबत चमचे आहेत आणि हे ताटं आहेत. त्यानंतर हे जे ताटं तुम्ही पाहताय हे देखील पितळाचे ताटं आहेत आणि हे तीन ताटं पितळी घेतलेले आहेत. त्याचबरोबर तीन वाट्या देखील आहे आणि हा तांब्या आहे जो पितळाचा आहे. त्यानंतर हे प्रसादाचं मोठं असं पातेलं आहे, तर हे खूप मोठं आहे पातेलं.
आता आपण या ठिकाणी करणार आहोत शिरा देवाला. सर्वात आधी सर्वात आधी विलायची घ्यायची आहे आपल्याला कुटून. कढई आपली छान अशी गरम झालेली आहे. तर आपण यामध्ये घालणार आहोत ते म्हणजे तूप. आता आपण दूध घेतलेलं आहे. तर एका साईडला आपण दूध जे आहे ते गरम करायला ठेवूया. आता यामध्ये आपण रवा जो आहे तो घालायचा आहे. तर जेवढा रवा आहे आपण तेवढंच तूप देखील या ठिकाणी घेतलेलं आहे आणि हे छान असं मस्त खमंग सुगंध येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि आपण सर्वात आधी देवाला नैवेद्य दाखवतोय. तर नवीन भांडे आणलेले आहेत आणि सुरुवात जी आहे ती आपण गोडापासून बनवलेली आहे. तर तुम्ही पाहताय या ठिकाणी अगदी मस्त असा रवा जो आहे तो परतत आलेला आहे आणि अगदी छान असा सुगंध देखील सुटलेला आहे. आपण अजून एक दोन मिनिटं हा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर जेवढा रवा घेतलेला आहे तेवढीच आपल्याला साखर यामध्ये ऍड करायची आहे. तर जेवढा रवा होता मी तेवढी साखर देखील या ठिकाणी घेऊन ठेवलेली आहे. तर आपलं दूध जे आहे ते गरम होत आहे आणि या साईडला मंद आचेवरती आपण रवा जो आहे तो अगदी छान असा परतून घेत आहोत. तुम्हाला जर आवडत असतील तर यामध्ये ड्रायफ्रूट तुम्ही ऍड करू शकता आणि ते याच स्टेजला आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. तर मी या ठिकाणी थोडेसे बदाम जे आहे ते चिरून घेत आहे आणि दूध देखील आपलं या बाजूला उकळलेलं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी छान असं आपलं दूध या, या ठिकाणी उकळलेलं आहे.
आणि रवा पाहताय तुम्ही, खूप मस्त असा खमंग खरपूस असा भाजून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला थोडेसे चिरलेले बदाम जे आहेत ते घालायचे. त्याचसोबत तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही या ठिकाणी या टाईपमध्ये चेरी देखील घालू शकता. तर ही टुटी फ्रुटी आहे, मिक्स कलरमध्ये आहे, ती मी यामध्ये टाकलेली आहे. मुलांना टुटी फ्रुटी जी आहे ती आवडत असते, त्यामुळे मी यामध्ये घातलेली आहे. व्यवस्थित असं परतून घ्यायचे. आणि आता आपल्याला यामध्ये दूध घालायचं आहे. तर आवश्यकतेनुसार दूध जे आहे ते आपल्याला या ठिकाणी घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करायचंय. तर शिरा जो आहे तो अगदी झटपट असा तयार होतो, फार वेळ लागत नाही या गोष्टीला. आणि आता दूध जे आहे ते मुरेपर्यंत व्यवस्थित असं परतायचं आहे आपल्याला आणि रवा जो आहे तो दुधामध्ये व्यवस्थित शिजला पाहिजे. तर तुम्ही पाहताय या ठिकाणी रवा जो आहे तो अगदी मऊसूत असा झालेला आहे आणि दूध देखील यामधला आटलेला आहे. अगदी सेपरेट असा एक एक दाणा या ठिकाणी तयार होत आहे रव्याचा. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. साखर घातल्यानंतर पुन्हा हा शिरा जो आहे तो थोडासा लूज होतो, सॉफ्ट होतो. साखरेला पाणी सुटतं. तर हे पाणी जे आहे ते आटेपर्यंत व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे.
साखर जी आहे ती आटलेली आहे आणि थोडंसं तूप जे आहे आपल्या शिऱ्याला सुटायला सुरुवात झालेली आहे. तर अगदी प्रसादाचा शिरा आपण बनवलेला आहे. नवीन भांड्यामध्ये पहिला हा प्रसादच केला जातो देवासाठी आणि अगदी छान असा खमंग या ठिकाणी सुंदर असा शिऱ्याचा सुगंध जो आहे तो दरवळत आहे. तर मी तुम्हाला जवळून या ठिकाणी शिरा जो आहे तो दाखवते. आता या स्टेजला आपण विलायची पावडर जी आहे, जी विलायची ठेचून घेतली होती ती यामध्ये घालून घ्यायची आहे. सगळ्यात शेवटी विलायची घातल्यामुळे काय होतं, आपल्या शिऱ्याचा जो सुगंध आहे तो द्विगुणित होतो. विलायचीचा खूप छान असा फ्लेवर याला येतो आणि आपला शिरा तुम्ही पाहू शकता या ठिकाणी तयार आहे. तर आपण देवाला या ठिकाणी ताट जे आहे ते करून घेऊया. हे देवाचं ताट आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Vrindavan recipes and vlogs. Thanks for watching.